वृषभ राशीच्या प्रिय व्यक्तींनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी, सर्वात गंभीर आणि सर्वात कठोर चेतावणी. थांबा, शांत व्हा. तुम्ही थंबनेलवर जे वाचले, मरायची वेळ आली तरी चालेल, पण या ३ ठिकाणी चुकूनही पाऊल ठेवू नका. हे अक्षरशः सत्य आहे. हा केवळ एक क्लिकबेट नाही मित्रांनो, हे तुमच्या स्थिरतेचे आणि सौभाग्याचे अंतिम सत्य आहे. सध्याची ग्रहस्थिती इतकी विपरीत आहे की साक्षात दैवी शक्ती तुम्हाला आज जागृत करत आहे. या क्षणाकडे दुर्लक्ष करणे म्हणजे जाणूनबुजून स्वतःच्या पायावर विनाशाचा धोंडा पाडून घेणे होय. हा व्हिडिओ सुरू होण्यापूर्वीच तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांचा काळ जवळ आला आहे, कारण हे 3 विनाशक मार्ग सक्रिय झाले आहेत. नियती कधीकधी माणसाच्या सहनशीलतेची परीक्षा घेते. वृषभ रास ही पृथ्वी तत्वाची सर्वात स्थिर रास आहे, पण जेव्हा तुमच्या कुंडलीत शनी, राहू आणि तुमचा स्वामी शुक्र यांच्या ऊर्जेत विपरीत बदल होतो, तेव्हा हेच स्थैर्य महाविनाशाचे द्वार बनते. तुम्हाला मिळालेले सुख, जी तुमची सर्वात मोठी शक्ती आहे, तीच आज तुमच्यावर उलटू शकते. भौतिक सुखाच्या गर्तेत अडकून वृषभ राशीच्या व्यक्ती नकळत काही गंभीर चुका करतात, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील पायाच उखडला जातो. वृषभ राशीचे भविष्य धोक्यात आहे आणि हेच मी आज तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. तुमचे आयुष्य एका क्षणात राजाचा रंक होऊ शकते. मी आज तुम्हाला कोणत्याही सामान्य संकटाबद्दल सांगायला आलेलो नाही. मी तुम्हाला त्या 3 अदृश्य तरीही जीवघेण्या ठिकाणांबद्दल सांगणार आहे, जिथे पाऊल ठेवल्यास तुमचा जन्मोजन्मीचा कष्टाचा पैसा व्यर्थ जाईल, तुमचे नातलगत तुटतील आणि तुमच्या घरातील शांतता कायमची नष्ट होईल. लक्ष द्या. पहिली जागा ती आहे जी तुम्हाला थेट कर्माच्या कर्जात अडकवते आणि तुमचे मान सन्मान धुळीस मिळवते. दुसरी जागा ती आहे जी तुमच्या कष्टाच्या धनाचे रूपांतर कर्जबाजारीपणात करते. क्षणभरही विचार न करता तिथून पळून जा. आणि तिसरी जागा ती आहे जी तुमच्या आत्मिक शांतीला विळखा घालून तुम्हाला तणाव आणि एकटेपणात ढकलते. या 3 विनाशाच्या दारांपासून तुम्हाला वाचायचे आहे. वृषभ राशीच्या वीरांनो, जागा. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी माहिती आता तुमच्यासमोर उलगडणार आहे. एकही सेकंद वाया घालवू नका. तुमच्या जीवनाला सुरक्षित ठेवायचे असेल तर पेन आणि पेपर घ्या किंवा हा व्हिडिओ सेव्ह करा, कारण यापुढे आपण थेट त्या विनाशाच्या 3 दारांवर प्रकाश टाकणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी जीवदान ठरू शकतो. पूर्ण माहिती मिळवण्यासाठी शेवटपर्यंत थांबा. वृषभ राशीच्या प्रिय दर्शकांनो, माझ्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष द्या. आजचा हा संदेश केवळ ज्योतिषीय नाही, तर साक्षात दैवी विधान आहे. वृषभ रास Taurus ही पृथ्वी तत्वाची सर्वात स्थिर रास आहे. तुमचा स्वामी शुक्र व्हीनस तुम्हाला सुख, सौंदर्य आणि भौतिक ऐश्वर्य बहाल करतो. पण जेव्हा नियती कठोर होते तेव्हा याच स्थैर्याला तडा जातो. सध्याच्या ग्रहस्थितीनुसार तुमच्या आयुष्यात असे 3 महाविनाशक ऊर्जास्रोत सक्रिय झाले आहेत, ज्यांना जर तुम्ही वेळीच ओळखले नाही तर तुमची सत्ता, संपत्ती आणि शांतता एका क्षणात नष्ट होईल. जीव गेला तरी चालेल, पण या 3 ठिकाणी चुकूनही पाऊल ठेवू नका. हे वाक्य आज तुमच्या जीवनातील सत्य आहे. तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे, म्हणून हे रहस्य लगेच उलगडूया.
पहिली आणि सर्वात गंभीर चूक, ज्या ठिकाणी कष्टकरी, वयोवृद्ध आणि गरिबांचा जाणून बुजून अपमान होतो. वृषभ राशीच्या व्यक्तींनो, तुम्ही तुमच्या कष्टाच्या कमाईवर जगणारे आहात. पण ज्या क्षणी तुमच्यात किंवा तुमच्या आजूबाजूला असलेल्या व्यक्तींमध्ये अहंकाराचा विष भिनतो आणि ते लोक वयोवृद्ध किंवा कष्टकरी लोकांचा अनादर करतात, तेव्हा तुम्ही थेट कर्मफलदाता शनिदेवांना, सॅटर्न, आव्हान देता. शनिदेव तुमच्या सुखाचा आणि स्थैर्याचा पाया आहेत. या ठिकाणी पाऊल ठेवणे म्हणजे तुमच्या भविष्यात दुष्काळसदृश परिस्थिती स्वतःहून निर्माण करणे होय. सखोल विश्लेषण. अशा नकारात्मक ठिकाणी केलेली एक छोटीशी कृती किंवा उच्चारलेले शब्द तुमच्या कुंडलीत महाभयंकर पितृदोष आणि शारीरिक व्याधी निर्माण करू शकतात. तुमचा पैसा डॉक्टरांवर, कोर्ट कचेरीवर आणि अचानक आलेल्या संकटांवर खर्च होऊ लागतो. लाख प्रयत्न केले तरी घरात बरकत राहत नाही. हे ठिकाण केवळ गरिबांचा अपमान करण्याचे नाही, तर स्वतःच्या कर्माचे उल्लंघन करण्याचे आहे. इथून लगेच माघार घ्या. दुसरे आणि तुमच्या आर्थिक पायाला हादरवून सोडणारे ठिकाण, रातोरात श्रीमंत होण्याच्या जुगार, सट्टेबाजी आणि फसवा द्रुतधन, क्विक मनी मिळवण्याच्या योजना. वृषभ राशीचा स्वभाव आहे की तुम्ही संयम आणि काळजीपूर्वक नियोजन करून धन जमा करता. हीच तुमची शक्ती आहे. पण जेव्हा तुम्ही त्वरित पैसा, क्विक मनी कमविण्याच्या मोहाला बळी पडता, तेव्हा तुम्ही तुमच्या स्थैर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती, ग्रॅव्हिटेशनल फोर्स गमावून बसता. हे ठिकाण म्हणजेच राहू. राहू आणि केतूने निर्माण केलेला एक मायावी चक्रव्यूह आहे. सखोल विश्लेषण. जुगार, सट्टा किंवा कोणतेही त्वरित धन देणारे मार्ग हे ज्योतिषीयदृष्ट्या अत्यंत अस्थिर मानले जातात. तुम्ही यातून तात्पुरता लाभ मिळवला तरी हे धन तुमच्या हातात जास्त काळ टिकणार नाही, कारण ते तुमच्या भाग्याच्या नैसर्गिक नियमांचे उल्लंघन करते. या मार्गातून आलेला पैसा तितक्याच वेगवान गतीने आणि अप्रत्याशित मार्गाने, उदा. अपघात, मोठे नुकसान, चोरी, तुमच्या हातून निसटून जाईल. तुमचे मेहनतीचे धन आणि तुमचे आयुष्य सुरक्षित ठेवायचे असेल तर या ठिकाणाकडे वळूनही पाहू नका. स्थिरता हाच तुमचा मंत्र आहे, अस्थिरता नव्हे. आणि तिसरे, तुमच्या मानसिक आणि भावनिक आरोग्याला संपवणारे ठिकाण, जिथे केवळ इतरांबद्दल गॉसिप, ईर्ष्या आणि सतत नकारात्मकतेची चर्चा होते. वृषभ राशीला शांत, सुंदर आणि प्रेमळ वातावरण हवे असते. तुमचे मन तुमच्या सभोवतालच्या ऊर्जेला खूप लवकर शोषून घेते. जेव्हा तुम्ही अशा लोकांसोबत वेळ घालवता जे केवळ इतरांबद्दल वाईट बोलतात, सतत तक्रार करतात किंवा तुमच्या प्रगतीची ईर्ष्या करतात, तेव्हा तुम्ही स्वतःच्या आयुष्यात मोठ्या संकटाला आमंत्रण देता. सखोल विश्लेषण. ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या आरोग्यावर आणि तुमच्या शुक्रग्रहाच्या शक्तीवर थेट हल्ला करते. या ऊर्जेमुळे तुमच्या घरात मतभेद, कौटुंबिक कलह आणि आरोग्याच्या तक्रारी वाढू लागतात. तुमच्या चेहऱ्यावरचे नैसर्गिक तेज, ऑरा कमी होते. वृषभ राशीला आपल्या जीवनात प्रेम आणि सकारात्मकता राखण्यासाठी अशा नकारात्मक व्यक्तींच्या सावलीपासून सुद्धा दूर राहणे अत्यंत आवश्यक आहे. स्वतःच्या आनंदाची हत्या या तिसऱ्या ठिकाणी होते.
वृषभ राशीच्या आत्म्यांनो, हा संदेश सत्य आणि जागृतीचा आहे. या 3 ठिकाणांना तुमच्या जीवनाच्या नकाशावरून कायमचे पुसून टाका. सन्मान, कष्ट आणि नम्रतेचा मार्ग निवडा. स्थिरता आणि दीर्घकालीन गुंतवणुकीचा मार्ग स्वीकारा. सकारात्मक, आनंदी आणि निष्ठावान लोकांसोबत राहा. वृषभ राशीच्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आता तुम्ही तुमच्या जीवनातील त्या 3 महाविनाशक ठिकाणांचे सत्य जाणून घेतले आहे. कष्टकऱ्यांचा अपमान करून शनीचा क्रोध ओढवून घेणे, त्वरित धन, क्विक मनी मिळवण्याच्या मोहात पडून राहूच्या चक्रव्यूहात अडकणे आणि नकारात्मक व ईर्ष्याग्रस्त लोकांच्या संगतीत स्वतःच्या शांतीची हत्या करणे. हा व्हिडिओ इथे संपत नाही, तर तुमच्या जागृतीची खरी सुरुवात आता होत आहे. हे सत्य पचवणे सोपे नाही, कारण या चुका नकळतपणे तुमच्या सवयीचा भाग झाल्या आहेत. या विनाशाच्या दारांना तुम्ही क्षणभरही उघडले तर तुमच्या जीवनातील स्थैर्य, सुख आणि समृद्धी ही एका क्षणात धूळ होऊन जाईल. मित्रांनो, तुमचा काळ कठीण असला तरी नियत, डेस्टिनी तुमच्यावर संपूर्णपणे नाराज नाही. तुमच्याकडे अजूनही पश्चात्ताप आणि कर्म सुधारण्याची संधी आहे. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे, जो तुम्हाला प्रेम, सौंदर्य आणि समर्पण शिकवतो. आजपासून तुम्ही तुमच्या वृषभ राशीच्या नैसर्गिक शक्तींचा उपयोग करा. तुमच्या हातून झालेल्या चुका सुधारण्यासाठी गरीब आणि वयोवृद्ध लोकांना मदतीचा हात द्या. हाच शनीला शांत करण्याचा एकमेव मार्ग आहे. द्रुतधनाच्या मोहापासून दूर राहून तुमच्या मेहनतीवर आणि कष्टावर पुन्हा विश्वास ठेवा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा आणि गॉसिप त्वरित थांबवा. घरात शांतता आणि सकारात्मक वातावरण निर्माण करा. हे केवळ उपाय नाहीत, तर शुक्रग्रहाच्या कृपेचे द्वार आहेत. आता हा व्हिडिओ बंद करण्याची वेळ आली आहे, पण त्यापूर्वी माझा अंतिम कठोर इशारा ऐका. तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे. नियती तुम्हाला पुन्हा संधी देणार नाही. तुम्ही जर या 3 ठिकाणांना गंभीरपणे घेतले नाही तर लवकरच तुम्हाला त्याचे अत्यंत भयानक परिणाम दिसू लागतील. हा क्षण तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट आहे. तुम्ही तुमच्या स्थिर वृषभ स्वभावाने या संकटाचा मुकाबला करू शकता. घाबरू नका, पण जागे व्हा. आज आणि आत्ताच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवा. ही केवळ तुमची परीक्षा नाही, तर तुमचे पुनरुत्थान करण्याची संधी आहे. हा शक्तिशाली आणि गंभीर संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरला असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि आपले समर्थन दर्शवा. तुमची लाईक हेच दैवी शक्तीपर्यंत तुमचे समर्पण दर्शवेल. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही कोणत्या चुका सुधारण्याचा संकल्प केला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रत्येक वृषभ राशीच्या व्यक्तीला हे सत्य कळावे यासाठी हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातही तुम्हाला असेच महत्त्वाचे आणि गंभीर ज्योतिषीय संदेश वेळेवर मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. शुभमस्तू.